अंजनगाव सुर्जी येथील पांढरी खामणपूर या गावच्या मुख्य रस्त्यावरील प्रवेशद्वाराचा वाद हा संपूर्ण राज्यभर गाजत आहे. गावच्या मुख्य प्रवेशद्वाराला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं नाव देण्यात यावं अशी एका गटाची मागणी आहे, तर दुसऱ्या गटाचा याला विरोध आहे. हा वाद एवढा वाढत गेलाय की आंबेडकर अनुयायांनी गाव सोडत गुरुवारपासून अमरावती विभागीय कार्यालयासमोर ठिय्या मांडलेला आहे. शनिवारी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी या वादात मध्यस्थी करीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज या दोन्ही महापुरुषांची नावे प्रवेशद्वाराला देण्याचा तोडगा काढलेला आहे, परंतु हे लेखी देण्यात आलेलं नाही. दिनांक 31 जानेवारी रोजी आंबेडकर अनुयायांकडून तात्पुरती लोखंडी प्रवेशद्वार उभारण्यात आलेले होते. तेव्हापासून गावात दोन गटात वाद सुरू झाला. दरम्यान गावात कायदा व सुव्यवस्था सुरळीत राहावा यासाठी प्रशासनाकडून गावात संचारबंदी लागू करण्यात आलेली होती. परंतु संचारबंदीचे आदेश झुगारीत बुधवारी आंबेडकर अनुयायांनी गाव सोडून मुलांबाळांसह अमरावती शहर गाठले व त्यामुळे 3 दिवसापासून त्यांचं विभागीय आयुक्त कार्यालयासमोर धरणं सुरू असताना शनिवारी पालकमंत्र्यांना मध्यस्थी करीत दोन्ही गटाच्या शिष्टमंडळाला चर्चेकरिता बोलावले होते. यावेळी जिल्हाधिकारी सौरभ कट्यार साहेब यांची उपस्थिती होती. चर्चेतून या प्रवेशद्वाराला दोन्ही महापुरुषांची नावे देण्याचा तोडगा निघाला, परंतु आंबेडकर अनुयायांच्या विरोधातील गटाने या प्रस्तावाला नकार दिला. त्यामुळे दोन्ही गटाने एकत्र बसून या प्रस्तावावर निर्णय देण्याचे आवाहन देखील यावेळी पालकमंत्र्यांकडून करण्यात आलेले आहे. आंबेडकरी अनुयायांनी दोन्ही नावाचा प्रस्ताव मान्य असल्याचे सांगत केवळ प्रशासनाकडून असे लेखी पत्र द्यावे व कामाला सुरुवात करावी अशी मागणी आंदोलकांनी रिपाईचे डॉक्टर राजेंद्र गवई यांच्या नेतृत्वात रेटली. सदर प्रकरणावर प्रशासन काय तोडगा काढणार हे पाहणे योग्य ठरणार आहे. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.